हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बघा मी चारला नाश्ता करणार आहे. असा नाश्ता म्हणजे कसं, कधी हिवाळ्यामध्ये भूक लागली थोडीशी. आता मी मोय मुरमुरे ना तिथं सूशीला करा, याला का नाही फक्त पाच मिनटं पाण्यात भिजू घालायची, तर आवाज मऊ होईपर्यंत. असे छान सॉफ्ट झाले का याच्यात शेंगदाणे आपण टाकून घेणार आहोत. बघा कसं आहे, हिवाळ्यामध्ये कधीतरी भूक लागते ना, सारखं अशा वेळेस जेवायचं पण का हात जड होऊन जाते. त्यापेक्षा मी थोडा नाश्ता करणार आहे असा. शेंगदाणे टाकणार आहे, थोडीशी टाकणार आहे, कारण याला दाण्याचं कूट टाकला तर छान एक जीव होतो त्याचा. असं आपण मग नंतर मिरच्या टाकणार, दोन तीनच मिरच्या घेतल्या मी. एक छोटासा कांदा घेतला. कधी पोहे खाऊन पण कंटाळा येतो ना, पोहे नसले पोहे करण्यापेक्षा एकदम सोपं आणि साधं आहे, एकदम सरळ भिजवायचे. पोह्यापेक्षा हे एकदम स ॲसिडिटी वगैरे काही होत नाही. आणि खूप छान लागलं. आता थोडंसं मग मी थोडंसं मीठ टाकलं, कारण याला आधीच मुरमुऱ्यामध्ये मीठ असतं म्हणून मी थोडं मीठ कमी टाकलं याच्यामध्ये. आता छान आपण शेंगदाणे हे होऊ द्यायची त्याला. झटपट होणारा नाश्ता आहे आपला. आता मी याच्यामध्ये हळद टाकून घेते फोडणी. काय होतं माहिती आहे, फोडणीत हळद टाकली कलर खूप छान येतो मुरमुऱ्याला. पोहे असू दे तरी आपण फोडणीतच टाकायचं, सांजा वगैरे काही आपण. हे बघा आता मी असं सा सोपं आणि साधी पद्धती बघा, काही अवघड नाही करायला. एका ठिकाणी असं नाश्ता खायला मला तेव्हापासून खूप आवडतो. मी केव्हा मला जास्त पाचला चारला अशी भूक लागली ना, मग मी असं करून खाते. हे बघा, बघा बघा आता हे सारखं आपण खातो, होणारा पण झटपट पण होतो, जास्त वेळ लागत नाही. थोडंसं कूट टाकत दाणा, जास्त पण नाही टाकत. आता मी झटपट होणारा नाश्ता सूशीला, त्याला कोणी सूशीला म्हणतं, सुशीला म्हणतात त्याला. ही पारंपरिक जुन्या पद्धतीची प पदार्थ आहे ती, खरंच करण्यासारखे असं आणि खायला पण खूप टेस्टी लागतं ते. कोणी साखर पण टाकतं, लिंबू टाकतं, पण मी नाही टाकलं कारण प्रत्येकाची आवड असते. बघा छान कलर पण किती छान आला बघा त्याचा, खूप मस्त होतो तो. झटपट होणारा नाश्ता आहे आपला. बघा हा बघा माझ्या पद्धतीने आम्ही केलेला. तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की करून बघा. मी आता बघा खूप छान कलर पण आला आणि पोटभरीचा नाश्ता होतो हा. माझा व्हिडिओ आवडल्यास, नवीन असाल तर माझा व्हिडिओ सबस्क्राईब जरूर करा. हे बघा माझ्या पद्धतीने सूशीला करा, एकदा नक् नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. जय महाराष्ट्र.